नमस्कार. मी आता काही मुगाची डाळ करायला लागली. मुगाची डाळ करायला लागली तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणते. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आव पाटच्या दळणला मला उजवडल बाई, डल बाई व. नंदीने लेले ठाव नाही, नंदीने लेले ठाव नाही, ठाव नाही व. मला उजवडल बाई माझ्या नेन त्या बाळा येना, बाळा येना व. नंदीने लेले ठाव नाही, नंदीने लेले ठाव नाही, ठाव नाही व. आव पाटच्या दळणला नानी झोपव मला इती, मला इती व. तुझ्या राजाची सई होती, तुझ्या राजाची सई होती, सई होती व. आव झोपव मला इती आणि गवळणी माझे बाई, माझे बाई व. तुझ्या राजाची सई होती, तुझ्या राजाची सई होती, सई होती व. आव पाटच्या पारेमधी आणि कोंबडा बाग देतो, बाग देतो. सका तालीम उघडितो, सका तालीम उघडितो, उघडितो. आव पाटच्या पारेमधी नानी तांब्या कशेन वला झाला, वला झाला व. पैलवान व दूध पेला, पैलवान व दूध पेला, दूध पेला व.
तांब्या कशेन वला झाला, एवढा नेनता माझा बाळ, माझा बाळ व.
खाली वाकून
पैलवान व दूध पेला, पैलवान व दूध पेला, दूध पेला व.
खाली वाकून जा, खाली वाकून जा.
आव पाटच्या पारेमधी आणि मारुती वला झाला, वला झाला व. पाणी घालून शेता गेला, पाणी घालून शेता गेला, शेता गेला व. आणि मारुती वला झाला, एवढा नेनता माझा बाळ, माझा बाळ व.